उत्तर प्रदेशातल्या बहारिच इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी परिवर्तन रॅलीला संबोधित करणार. संसदेतल्या विमुद्रीकरणावरील चर्चेपासून विरोधक पळ काढत आहेत, व्यंकय्या नायडू यांचा टोला. व्यापारी आणि ग्राहकांच्या डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी एन पी सी आय अर्थात नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला नवी योजना सुरू करण्याची नीती आयोगाची सूचना. नवीन करप्रणालीत करदात्यांबाबतच्या प्रशासकीय नियमनासंदर्भातील कोंडी फोडण्यासाठी वस्तू आणि सेवा कर परिषदेची आज नवी दिल्लीत बैठक. सरकारी रुग्णालयांमध्ये डिजिटल पद्धतीनं रक्कम स्वीकारण्याचे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे निर्देश. मुलांचा विकास आणि रक्षण हे देशाचं नैतिक कर्तव्य असल्यानं लोकांनी स्वयंस्फूर्तीनं कार्य करण्याची गरज, राष्ट्रपती. कठुआ इथं शहीद दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला सुनावले खडे बोल. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्यावरील मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी. मुंबईतल्या आरे कॉलनी भागातल्या रॉयल पाम सोसायटीजवळ हेलिकॉप्टर कोसळून एक जण ठार. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस पर्यंत सर्व बेघर परिवारांना घरं मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. रत्नागिरी जिल्ह्यात साठ मिलियन टन क्षमतेच्या पेट्रोलियम कारखान्याची रिफायनरी कोकणात तर पेट्रोकेमिकल विभाग विदर्भात, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांची माहिती. मेळघाटातील बालमृत्यू आणि कुपोषण कमी करण्यासाठी शासनाच्या अमृत आहार योजनेची काटेकोर अंमलबजावणी करावी, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांचे निर्देश. वसई विरार महापौर चषक मॅरेथॉन स्पर्धा सेनादलाच्या रसपाल सिंह यांनी तर महिलांची अर्ध मॅरेथॉन स्पर्धा नाशिकच्या संजीवनी जाधव यांनी जिंकली. मुंबई क्रिकेट कसोटीत भारताचा पहिल्या डावात सहाशे एकतीस धावांचा डोंगर, इंग्लंडवर दोनशे एकतीस धावांची आघाडी. कर्णधार विराट कोहली आणि जयंत यादव यांची विक्रमी भागीदारी, इंग्लंडची खराब सुरुवात. विराट कोहलीचा एका वर्षात तीन द्विशतकं झळकावण्याचा विक्रम, यापूर्वी न्यूझीलंड आणि वेस्ट इंडिज विरुद्ध द्विशतकी खेळी.
तुर्कस्तानमधल्या इस्तंबूल इथल्या फुटबॉल स्टेडियमबाहेर झालेल्या दोन बॉम्बस्फोटात किमान पंधरा ठार तर एकोणसत्तर जखमी. नवी दिल्लीत दाट धुक्यामुळे रेल्वे आणि विमान वाहतुकीवर परिणाम, अठ्ठेचाळीस गाड्या विलंबानं तर अठ्ठावीस रेल्वे गाड्यांची वेळ बदलली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी अक्षयकुमार काळे यांची निवड. मुंबईचे माजी महापौर डॉक्टर रमेश प्रभू यांचं आज सकाळी विलेपार्ल्यातल्या राहत्या घरी प्रदीर्घ आजारानं निधन. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तसंच मराठी नाट्य निर्माता संघाचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ रंगकर्मी माजी आमदार राजाराम शिंदे यांचं काल रत्नागिरी जिल्ह्यातल्या कोळकेवाडी इथं निधन.